श्रोते हो, घरी सून म्हणून एक मुलगी घरात आली की तिच्याबद्दलच्या सगळ्या अपेक्षा या सर्वांनी आधीच ठरवून ठेवलेल्या असतात. प्रत्येकानं स्वतःच्या मनात एक साचा ठरवलेला असतोय तिच्याबद्दलचा, एक बायको म्हणून, एक सून म्हणून, वहिनी म्हणून किंवा काकू मामी म्हणून. आणि प्रत्येक जण तिला आपल्या साच्यामध्ये ठेवण्याचा प्रयत्न करत असतोय आणि मग तिची गफलत सुरू होते या सगळ्या नात्यांची. या सगळ्या आधी कोणी हा विचारच करत नाही की ती आधी माहेरची एक मुलगी होती, जास्तीत जास्त ताई किंवा आत्या होती, पण त्यामध्ये फार अपेक्षा नव्हत्या. आणि अशा घरातून आलेली मुलगी की जिच्यावर चोवीस पंचवीस वर्ष तिच्या घरचे संस्कार आहेत, लगेच तीन चार महिन्यात तुमच्या घरची कशी होईल ती सून? तिच्या घरात बोलले जाणारे विषय, भाषा, जेवणाची पद्धत, तिची स्वतःची आवड, तिचं शिक्षण, तिची हुशारी, सगळं सगळं ती एका दिवसात मागं टाकून येते. आणि फक्त तिनं आडनाव बदललं की ती तुमच्या घरची कशी होईल, त्यातच तिला घर नवीन. आणि अशा इतक्या परक्या लोकांच्यात तशाच जरा परक्या असणाऱ्या नवऱ्याशी ती शारीरिक जवळीक की जो विषय ही माहेरी फारसा बोलला गेलेला नाही, त्याबद्दलचा नवऱ्याचा उतावळेपणा, त्यावरून केली गेलेली जवळच्या त्या न वाटणाऱ्या लोकांनी केलेली थट्टा, किती परकं असतं हे सगळं. कुणी विचार करतं का? चार सहा महिन्यात तिच्याकडून देवधर्म, कुळाचार यांच्या सहभागाची अपेक्षा, तिनं नोकरी पाणी सांभाळून करावं आणि आपल्या घरी चालणाऱ्याचं ते प्रथेनं करावं ही अपेक्षा केली जाते. हे कसं शक्य आहे? तुमचा मुलगा नवरा झाला की जबाबदारीनं पिशवी घेऊन भाजी जातो का? पण हिनं मात्र सुई दोऱ्यापासून ते दळण संपलेपर्यंत सगळं पाहायचं असतंय. या संपूर्ण तिच्या मानसिक आणि शारीरिक प्रवासात जर नवऱ्यानं साथ दिली तर उत्तमच, नाही तर सासरबद्दलची कायमची आडी ही तिच्या मनात बसते आणि ती कमी व्हायला एकतर खूप काळ जावा लागतो अथवा ती निघतच नाही. हाच नात्यांचा उतावळेपणा बाकीच्या नात्यांनीही जपायला हवाय. किती झालं तरी तिला तुमच्या घरात रुळेपर्यंत तिचं माहेरपण जवळच वाटत असतंय. तिचा ओढा दोन तीन वर्ष तिकडंच राहत असतोय हे आपण लक्षात घ्यायला हवंय. थोडक्यात नातं फुलायला प्रेम, थट्टा, मस्करी, कौतुक, नात्याचा मान ठेवणं, आपुलकी आणि विश्वास यांचं योग्य खत पाणी हवं आणि तरच हे नातं भरत असतं. पहिली पाच वर्ष तुम्ही नवीन सुनेला द्या आणि पुढचे पन्नास वर्ष तुम्ही सुखानं जगा. हा सुखाचा मंत्र आहे. नाहीतर श्रोते हो, आहे तर सासू सुनांच्या कुरबुरी आणि त्रस्त संसार.